ग्रीको रोमन कुस्तीसाठी पैलवान आकाश नरळे यांची निवड. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यामधील खडकी येथे राहणारे लोणारी समाजाचे पैलवान आकाश नरळे यांनी धुळे येथे झालेल्या डी बटू युनिव्हर्सिटी इंटरझोनल बहात्तर किलो कुस्ती स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळविल्याबद्दल व पंजाब येथे होणाऱ्या ऑल इंडिया युनिव्हर्सिटी स्पर्धेसाठी बहात्तर किलो वजनी गटामध्ये ग्रीको रोमन कुस्तीसाठी निवड झाल्याबद्दल सर्व स्तरातून पैलवान आकाश नरळे यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. खटावचे आमदार जयकुमार गोरे यांनी अभिनंदन केले आहे. त्यांचे भाऊ शेखर गोरे यांनी देखील पैलवान आकाश नरळे यांचे अभिनंदन केले. आई वडील ऊसतोडीचे काम करत असून सर्वसामान्य कुटुंबातील असा एक मल्ल त्यांनी घडवला व त्याचे कुठेतरी फळ आता मिळत आहे. पैलवान आकाश नरळे यांना सहकार्य लाभलेले मुकादम वारणा दत्तात्रय खांडेकर, महाराज तुकाराम खांडेकर, अभियंता पुणे नागेश खांडेकर व श्रीराम कुस्ती संकुलनाचे संस्थापक अध्यक्ष व एन I coach वस्ताद महालिंग खांडेकर, सर्व लोणार खडकी ग्रामस्थ, सर्व शिक्षक, सर्व थांब्यांवरील मित्रपरिवार यांनी पैलवान आकाश नरळे यांचे अभिनंदन करून आभार मानले आहेत. Bureau report, Janadesh.